Shiv Sena Shinde गटाचे देवळा तालुका उपजिल्हा प्रमुख देवानंद बापू वाघ यांचा सत्तेचाळीसावा वाढदिवस उत्साहात साजरा. सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असणारे, सामाजिक प्रश्नांना न्याय मिळवून देण्याकरिता नेहमी प्रयत्नशील असलेल्या देवा बापू यांचा काल दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवार रोजी तिसगाव येथे त्यांच्या निवासस्थानी अनेक मान्यवरांच्या, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. समाजसेवा तसेच राजकीय धुरा यशस्वीपणे राबवीत तालुक्यातील प्रत्येक गावात समाजकारणात तसेच राजकीय प्रवासात नेहमी सहभागी होऊन जनतेसाठी व न्यायासाठी सतत धडपड करणारे देवाबापू वाघ हे सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आले. राजकीय धुरा राबवीत सतत धडपड करणारे देवा वाघ यांनी लोकांच्या मनामध्ये मागील कितीतरी वर्षापासून लोकांच्या कामी येऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते नेहमीच अग्रेसर असतात. हा समाजसेवेचा महामेरू म्हणून देवानंद वाघ यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. देवा वाघ यांचा वाढदिवस एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा होताना दिसून आला. बहुतांश देवळा तालुक्यातील गावांमध्ये त्यांनी आपली छाप पाडल्याने बहुतांश ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाचे बॅनर, होर्डिंग्स लावल्याचेही दिसून आले. तर अनेक समाजकारणाच्या माध्यमातून देवानंद बापू वाघ यांनी आपली सर्वसामान्यांमध्ये ओळख निर्माण केली आहे. याच सर्वांच्या उपस्थितीत हा अभिष्ट चिंतन सोहळा जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवर उपस्थित होते. मित्रमंडळाच्या वतीने केक कापून पुष्पगुच्छ देत त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यावेळी प्रशांत चंदूदादा देवरे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा, दीपक दादा निकम, शिवसेना तालुका प्रमुख देवळा, मिलिंद दादा शेवाळे, माजी उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा, पांडुरंग शेळके, शिवसेना येवला तालुका प्रमुख, संग्राम नाना बच्छाव सोनज सरपंच, महेंद्र नाना दुकळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख मालेगाव, आबा देवरे, सरपंच मेहुणे, डॉक्टर विलास देवरे, दादा देवरे, बंटी अग्रवाल, योगेश आहिरे, उपसरपंच महाल पाटणे, कार्यकर्ते, हितचिंतक व मित्र परिवार बहुसंख्येने उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूज साठी शरद पवार, चिंचवे.
D J Asif S K K K K K K K K.
मित्र हो नमस्कार. आपण बघत आहात S nine T V news. सामान्य कुटुंबात जन्माला येणारा एक व्यक्ती आणि त्या व्यक्तीशी आज आपण या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. खरं तर बघायला गेलं तर देवळा तालुक्यामध्ये जे एका लोकांच्या तोंडून असा शब्द बाहेर पडतो की देवळा तालुक्याची शिवसेनेची बुलंद तोफ असे ज्या नावाने ओळख या या माणसाने निर्माण केलेली आहे. बघायला गेलं तर एक दूरदृष्टी, समाजसेवक, राजकारण अनेक ठिकाणाहून ते प्रवास करत करत आतापर्यंत पुढे आले आणि आज त्यांचा खरं तर हा सोन्यासारखा माणसाचा आज या ठिकाणी वाढदिवस साजरा होतो आहे. आणि त्यांचेच मित्र दीपकदादा निकम, आपण जसं म्हटलं की सोन्यासारख्या माणसाला सोन्यासारखी त्यांनी या ठिकाणी गिफ्टही त्यांनी दिलेली आहे. बापू, या एस नाईन न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः मी स्वागत करतो. आज तुमचा वाढदिवस या ठिकाणी मोठ्या जल्लोषात साजरा होताना आपण बघत आहोत. अनेक कार्यकर्ते आलेत, अनेक मित्र आलेत, अनेक आप्तेष्ट या ठिकाणी पोहोचलेत. आपल्याला ह्या माध्यमातून शुभेच्छाही दिल्यात. अनेक जणांनी आपल्याला हा गोड असा केक या ठिकाणी भेट म्हणून दिलेला आहे आणि आपण तो त्यांच्या साक्षीने या ठिकाणी कापलाही गेलाय. बापू, मला एक सांगा, आज जो वाढदिवस साजरा होतोय, अनेक कार्यकर्ते आहेत आणि काय नक्की सांगणार काय आहेत या आजच्या वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा होतोय, काय नक्की सांगाल आपल्या?
अर्थानं <clears throat> पवारसाहेब एन टी व्हीने ह्या कार्याबद्दल दखल घेतली त्याबद्दल मी सर्वप्रथम आपला आभार मानतो. खऱ्या अर्थानं वाढदिवस साजरा करणं आणि वाढदिवस नेमका आयुष्यातला दिवस वाढतो की घटतो हीच कल्पना मला कुठेतरी विचार करण्याला भाग पाडते. परंतु या निमित्तानं आपल्याशी असणारा सहकारी, आपल्या प्रती असलेली जनतेत भावना आणि जनतेने जनतेला आपण काय कर, करत आहोत, जनता आपल्यासाठी काय करत आहे ही बघण्याची खरी एक माध्यम आणि साधन म्हणजे हा तुमचा अभिचिंतन सोहळा. आणि या अभिचिंतन सोहळ्यामध्ये हौशी असतात, गवशी असतात, नवशी असतात, राजकीय पटलावरील मित्र असतात, राजकीय पटलावरील हित जोपासणारे सहकारी असतात, काही शुक्र चालण्यातले चाळणीतले काय म्हणतात त्या पद्धतीने असतात. पण प्रत्येकाच्या वाट्याला आणि प्रत्येकाच्या नशिबी हा अभिचिंतन सोहळा यावा हे मी तर म्हणतो हे पूर्वभाग्य लागतं. आणि मगाशी आपण उल्लेख केला की आपले मित्र दीपक दादा शिवसेना शिवसेना तालुका प्रमुख पवार साहेब, तुम्ही बघत आहात ह्या दहा पाच वर्षात या राजकीय पटलावर या तालुक्यातील जडणघडणीत जसा सवंगडी लाभतो आणि त्या सवंगड्याच्या माध्यमातून राजकारणा पटलावरील अनेक चढ उतार आपण करत असताना सहकारी कसा पाहिजे आणि सहकारी कशा पद्धतीने त्या नेत्याला त्या आपल्या सवंगड्याला बरोबर नेत चालतो, ही जिवंत वस्तुस्थिती, जिवंत उदाहरण आपण आपल्या डोळ्याने बघत आहात. दीपक बद्दल आज माझा अभिचिंतन सोहळा असताना दीपक बद्दल सांगावंसं का वाटतंय, कारण हा दीपक खरोखर नावात दीपक असेल पण या अंधारमय जगात या राजकारणात चालत असताना दीपकाची उपमा काय आहे हे खऱ्या अर्थाने दोन पाच वर्षात आज आपण देख बघत आहात, जाणवत आहे. दीपकने नेहमी माझ्यासाठी प्रकाश देण्याचं काम केलेलं आहे. सहकारी कसा असावा तर मी उर भरून येईल किंवा मोठ्या अभिमानानं सांगावं, सवंगड्याची निवड करत असताना माझी निवड योग्य झालेली आहे. त्या जागेवर तो दीपक खरोखर सहकार्याचा म्हणा की गुरु शिष्य नातं जपण्याचे काम त्याने केलेलं आहे आणि तेच नातं तो आजपर्यंत टिकवत आलेला आहात. आपण अनेक कामामध्ये बघितलं असेल, मदतीत बघितलं असेल, शुभ कार्यात बघितलं असेल आणि आज अभिचिंतन सोहळ्याप्रसंगी सुद्धा तुम्ही ते बघितलं. मगाशी आपण एक सुंदर गोष्ट बोलली, सोन्यासारखे माणसं असताना आपल्याला भेटी सोन्यासारखीच दिली. मी दोन मिनिटं गोंधळलो की हा काय करतोय नेमकं, काय केलं. जेव्हा त्याने अचानक काय म्हणतात त्याला गोप सोन्याचा, आणि तो अचानक जेव्हा काढला आणि माझ्या गळ्यात घालण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या मी बघितलं की याने माझ्यासाठी काहीतरी एक भेट सोन्याची आणली. त्याने जी भेट दिली ना साहेब आता या मिनिटाला या घडीला, ती अनमोल आहे. त्या सोन्याची माझ्या गळ्यात घातलेल्या गोपला काय किंमत नसेल, तो माझ्याबरोबर असलेली जी किंमत मला आणि त्याला मिळाली ना, ती खऱ्या अर्थानं आज मनापासून सांगावं असं वाटतंय आणि अभिमानानं सांगावं असं वाटतं पवार साहेब.
सहकारीबद्दल बोललात, नक्की काय समजायचं आपण? गुरु शिष्याची जोडी समजायची की कृष्ण सुदामाची जोडी समजायची? काय नक्की सांगाल जोडी समजा?
आता
गुरु शिष्याची जोडी कृष्ण सुदामा.
हा मी सांगायपेक्षा सहकारी सांगतोय की गुरु शिष्याची जोडी आहे, सुदामाची किंवा कृष्णाची जोडी नाही. आता तुम्हीच त्यांना विचारा की गुरु कोण आणि शिष्य कोण.
अ, नक्कीच मी दीपक दादांपर्यंत पोहोचणारच आहे. जे कार्यकर्ते आहेत, अनेक आपले चाहते आहेत, खूप अ, दुरून या ठिकाणी अ, या ठिकाणी पोहोचलात, आपल्याला शुभेच्छाही या ठिकाणी माध्यमातून दिलेल्या आहेत, त्यांच्यासाठी नक्की काय सांगाल?
पवार साहेब, जिल्ह्यातून मला सकाळपासून काल रात्री बारा वाजून पाच मिनिटापासून जे फोन येत आहेत, जिल्ह्याभरातून फोन येत आहेत, हे माझं मी भाग्य समजतो की सहकार्यांनी रात्री काही सहकार्यांनी रात्री बारा वाजता घरी येऊन केक कापला, जल्लोष केला आणि पाच वाजता यांनी आणखी परत हे जो नियोजन केलं हे पाच वाजता त्यांच्या पद्धतीने मान सन्मान देऊन भेटी घेतात, हितगुज करतात. आणि आता आपण मगाशी जे सांगितलं की त्यांच्या प्रती काय, साहेब, मागील काळा मागच्या दोन महिन्यापूर्वी विधानसभा झाली आणि त्या विधानसभेत मी जाहीरपणे वक्तव्य केलेलं आहे, आनंदिगे आणि देवानंद. मी आनंदिगे नाही, पण आनंदिगे आणि देवानंद ही रास मिळती जुळती कुठेतरी मला वाटते. आणि त्याच माध्यमातून समाजात समाजकार्य करत असताना समाजाप्रती आपली देणं काय लागतंय हे परिपूर्ण जाणव जाण ठेवून, म्हणून आज मला एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मी अखंड जनसेवेसाठी निघणारा दोन महिन्यापूर्वी जाहीर सभेत हे वाक्य दिलेलं आहे. आणि साहेब, हे वाक्य आपल्याला या दोन चार महिन्यात वास्तवात दिसेल की आतापर्यंत जी समाजसेवा आणि समाजाचं राजकारण नाही होऊ दिलं, ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण केलं, पण शंभर टक्के समाजकारण करण्याची सुद्धा आमची मानसिकता आहे. राजकारण म्हणून समाजकार्य आम्ही कधी करले नाही, मनात कधी आणलंही नाही, विचाराशी कधी आम्हाला जाणवलेलं नाही. आणि जनतेला नाही, या जनतेला देवावाघाप्रती जी श्रद्धा आहे, देवावाघाप्रती काही अपेक्षा आहेत, म्हणून आज आपण बघितलं की जो तोही कार्यकर्ता सकाळपासून प्रत्येक गावागावात आम्हाला आमंत्रित केलं, आम्ही त्यांच्या शुभेच्छा घ्यायला गेलो, तरी सुद्धा सात वाजेनंतर जी गर्दी आली, जे सहकारी आलेत आणि तो हा कार्यक्रम त्यांनी गोड केला. मी जनतेला या प्रसंगी अस्वस्थ करू इच्छितो की जनतेतल्या ज्या मनातल्या भावना आहेत, जनतेला जे अपेक्षित आहे, मग ते सामाजिक कार्यात असेल, राजकीय कामात असेल, सुख दुःखात अर्ध्या रात्री धावणारा हा कार्यकर्ता सदैव त्यांच्यासाठी चोवीस तास जेव्हा आवाज येईल तेव्हा होकार पुरवेल आणि त्या कामात मी स्वतः झोकून देईल, एवढीच या जनतेला आज आजच्या प्रसंगी मी अस्वस्थ करू इच्छितो की तुमची निराशा होऊ देणार नाही.
म्हणून जनतेला पुनश्च एकदा नम्र विनंती करतो, असंच प्रेम माझ्यावर असू द्या. वेळोवेळी ज्या ज्या सुखात दुःखात माझी गरज वाटेल त्या त्यावेळी हा देवा वाघ आपल्या सेवेस हजर राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, एस नाईन न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आपण जर बघितलं तर अनेक राजकीय प्रवास असेल, समाजसेवकचा जो विषय असेल, अनेक कामं असतील, आपण जर नेहमी बघत असतो की बापूंबरोबर तुम्ही नेहमीच दिसून येतात. नक्की आता त्यांनी जो उल्लेख केला की आमचे जे सहकारी आम्हाला जे लाभले ते अतिशय योग्य पद्धतीने लाभले आणि मी कुठेतरी जीवनात योग्य ज्या दीपकने उजेड प्रकाशित करावा त्या पद्धतीने हा दीपक माझ्याही आयुष्यात आला आणि एक चांगल्या पद्धतीने उजेड त्यांनी या दीपक नावासारखाच या ठिकाणी बघायला मिळाला. काय नक्की सांगाल आपल्या या मैत्रीबद्दल?
या मैत्रीबद्दल माझा आणि राजकारणाचा काही संबंध नव्हता, पण योगायोगाने मला असं वाटलं की मी राजकारणात एंट्री केली पाहिजे आणि मी राजकारणाच्या प्रवाहात जात असताना मला एक दिवशी बापू भेटले. म्हणजे साधारण त्या गोष्टीला दोन हजार पंधराची गोष्ट असेल, पंधरा सोळाची. त्यावेळेस बापूंनी मला सांगितलं की तू राजकारणात येतो असं ऐकलं. म्हटलं हो बापू. म्हणजे तुझी योग्य वेळ नाही येतो, आता येऊ नको, मला ज्या दिवशी गरज वाटेल त्या दिवशी तुला बोलवेल. बापूंना ज्या दिवशी गरज वाटली त्या दिवशी बापूंनी मला बोलवलं. मी आलो त्याच प्रामाणिकपणे, जसं मला बापूंनी प्रामाणिकपणे शब्द दिला होता ज्या दिवशी गरज येईल त्या दिवशी मी तुला बोलवेल, त्या प्रामाणिकपणाने आलो. आणि आजपर्यंत बापूंमध्ये मी समाजसेवेची गोडी बघितली, त्या गोडीपोटी मी राजकारणी नव्हे. मला राजकारण उलट पालट छक्का पंजा अजिबात जमत नाही. मी स्वतःला राजकारणी मानत पण नाही. फक्त एक बापूंचा शिष्य म्हणून त्या दिवसापासून काम करतोय. ज्या दिवसापर्यंत करायची सेवा त्या दिवसापर्यंत शिष्य म्हणूनच करेल, बाकी काही विषय
तुम्ही आत्ताच एक उल्लेख केला की राजकीयमध्ये जात नाही, तो प्रवास माझा नाही, राजकारणात लोकांसारखा मी छक्का पंजा खेळत नाही, म्हणजे आपल्या
नाही. नाही राजकारणा राजकारणी मंडळी आली किंवा राजकारण, आता उदाहरणार्थ बापू आहे बा, बापू शेवटी वीस टक्के राजकारण करतात, त्या दृष्टीने तुमच्याशी राजकीय भाषा बोलू शकता माझ्याशी, पण मी नाही. मला मी एकदम सरळ माणूस आहे, कारण मी अटकलो तर मला बाहेर निघता येत नाही.
आपण छक्के पंजांचा विषय घेतला ना,
<laughs> नाही नाही म्हणजे कुठलाही असो, मी बाहेर निघू शकत नाही, त्याच्यामुळे आपण ती गोष्टच करत नाही. मी सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे, त्याच्यामुळे अजिबात नाही.
ते वाढदिवसानिमित्त काय सांगाल आज?
माझ्या गुरुचा वाढदिवस आहे, काय बोलायचं त्याच्याबद्दल.
अनेक जण आले या ठिकाणी, हा एक खूप मोठा अभिष्ट चिंतन सोहळा,
नाही, बापूंवर प्रेम करणारी अनेक जनता आहे. मी सकाळपासून बापूंबरोबर आहे. एवढ्या लोकांचे फोन आले, एवढ्या लोकांनी बोलवलं. मला सव्वा अकरा साडे अकरा वाजता भुसे साहेबांच्या कार्यालयातून फोन आला, म्हणे दीपक कुठे आहे? म्हटलं साहेब आम्ही दहिवडला आहे. म्हणे मला बाहेर जायचंय, तू देवाला घेऊन आणि अर्जंट ये म्हणे मालेगावला कार्यालयावर. मग मी लगेच गेलो कार्यालयावर, बापूंचा सत्कार केला, दोन शब्द बोलले साहेब, आणि ते बघून माणूस भारावून जातो ना साहेब. एवढी जिल्ह्याची मोठी मूर्ती ती जर बापूला बोलवत असेल आणि मग तो माणूस आपला गुरु असेल तर आपण आपलं समजून घ्यायचं काय.
अतिशय खूप खूप छान. आपल्या ह्या गुरुशिष्याच्या जोडीला पुन्हा एकदा चार चांद लागो आणि आपली मैत्री ही मैत्रीचा प्रवास असेल, अनेक सुखदुःखाचे प्रसंग असतील, अनेक ठिकाणी आपली ही मैत्री नेहमीच जगासाठी आणि स्वतःसाठी उपयोगी पडावी अशीच आमच्या एस नाईन टी व्हीकडनं तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मित्र हो, आपण जर बघितलं या ठिकाणी आपण दृश्याच्या माध्यमातून जर बघाल तर देवळा तालुक्याचे उपजिल्हा प्रमुख देवानंद बापू यांचा आज या ठिकाणी अभिष्टचिंतन वाढदिवस सोहळा मोठ्या जल्लोषात या ठिकाणी साजरा झाला. या प्रसंगी अनेक ठिकाणाहून मोठे मान्यवर या ठिकाणी पोहोचले, अनेक कार्यकर्ते पोहोचलेत, मित्र पोहोचलेत. या ठिकाणी येऊन त्यांनी एक केक कापून त्यांचा हा अभिष्टचिंतन सोहळा या प्रसंगी अ, साजरा केला. मित्र हो, आयुष्य जगत असताना, प्रवास करताना आयुष्याचे अनेक टप्पे आपण जगत असतो, पण ते जगावं कसं, समाजापर्यंत पोचावं कसं, अनेक गोष्टींमधून माणूस टप्प्याटप्प्याने पुढे चालत असतो. जीवन चालत असताना जसं ज्या पद्धतीने एखाद्या वेलीवरती फूल लागावं आणि त्या फुलाने सायंकाळ झाली की कोमेजून मातीत मिसळून जावं आणि सर्वांना त्या जाता जाता सर्वांना सुगंध पसरून जावं, अशा पद्धतीने काही माणसं या आयुष्यात येत असतात, जगत असतात. समाजाचं एक आप- आपण देणं लागतो म्हणून सामाजिक गोष्टींमध्ये ते बांधिलकी जोपासत असतात आणि समाजाच्या उपयोगासाठी येत असतात. नक्कीच अशा त्याच माणसांमधून असा हा एक माणूस देवानंद बापू वाघ, नेहमीच लोकांच्या हितासाठी धावणारा, लोकांच्या कार्यासाठी कार्यप्रसंगी जाऊन उभा राहणारा असा हा माणूस नेहमीच अ, सर्वांसाठी नेहमीच उपयोगी ठरणारा, नेहमी रात्रीला फोन केला हा माणूस त्या ठिकाणी उपस्थित होतो, लोकांच्या कामा येतो आणि त्याच माणसाचा आज या ठिकाणी वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी मोठ्या जल्लोषात साजरा होताना आपण बघत आहोत. एस नाईन न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.